आज रात्रीच्या जेवणात घरात कुणालाच डाळ भाजी खाण्याची इच्छा नव्हती, काहीतरी खमंग व झटपट होणारं बनवायचं होतं. तर मग अगदी 15 ते 20 मिनिटात आपला मराठमोळा बेत बनवला. आधी थोडी तयारी करून घेतली. एक मोठा कांदा चिरून घेतला, थोडीशी कोथिंबीर पण बारीक करून घेतली, 15-20 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा खलबत्त्यात ठेचून घेतल्या. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलं, तर यासाठी थोडं तेल जास्तच घालायचं आहे. तेल छान गरम झालं की 1 चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की लगेच अर्धा चमचा जिरे घातले, पाव चमचा हिंग, नंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. याला थोडंसं परतून घेतल्यानंतर म्हणजे कांद्याचा थोडा रंग बदलला, गुलाबीसर झाला की 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घातली आणि हा खलबत्त्यात ठेचलेला आता लसूण घालूया. सगळं आणखी 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घेतलं. कांदा पण थोडासा तांबूस होईपर्यंत परतला. नंतर सुके मसाले घालायचेत. अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ आणि सगळं 1 मिनिटभर आणखी परतून घेतलं. मसाले छान परतले गेले की कुठलाही पदार्थ खायला खूप खमंग लागतो. आता साधारण 1.5 ग्लास मी पाणी घातलंय. मीडियम फ्लेमवर एक उकळी आणायची आहे. हे पाणी चांगलं उकळायला सुरुवात झाल्यावर एका हाताने यामध्ये बेसन घालायचं आणि दुसऱ्या हाताने हटून घ्यायचं. तुम्हाला कितपत घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार बेसन घालायचंय. चमच्याने असं दाबून दाबून हटून घेऊया, म्हणजे मग या पिठल्यामध्ये गोळे होत नाहीत. तर आता तुम्ही पाहू शकता छान असं पिठलं हटल्या गेलंय. व्यवस्थित चमच्याने खालपासून मिक्स करून घेतलंय. उरल्या सुरल्या गाठी पण यामुळे राहत नाहीत. गॅस मीडियमवर करायचा आणि आता झाकण ठेवूया. 4 ते 5 मिनिट याला चांगली वाफ आणायची आहे. अधूनमधून झाकण काढून मी याला हलवून घेतलं. तर आता 5 ते 6 मिनिट झाली आहेत, झाकण काढून पाहूया. पिठलं आपलं शिजलेलं आहे, रंग पण खूप छान आलाय. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि परत सगळं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर असं गरमागरम पिठलं ताटामध्ये असलं की इतर कशाचीच गरज लागत नाही. अगदी पोळी भात कशासोबतही खायला एकदम छान लागतं. तर आज मी यासोबत ज्वारीची भाकरी बनवली आहे. संध्याकाळच्या जेवणात आठवड्यातून 1 ते 2 वेळेस तरी आमच्या घरी रात्री हाच बेत असतो. ताकातलं पिठलं, तव्यावरचं पिठलं, झुणका वेगवेगळे प्रकार मी बनवत असते. पिठलं भाकरी किंवा पिठलं भात अगदी सगळ्यांना मनापासून घरात आवडतो. आज पिठलं भाकरीसोबत खलबत्त्यात कुटून मी कांदा कैरीची चटणी सुद्धा बनवली आहे.
तर आजचा हा बेत आवडला तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही अवश्य करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.